मिनटं, दोन मिनटं थांब जरा.
ए शौर्यमध्ये ठेव.
हां, पायाची वळवळ नको करू फक्त, बाकी काही नाही. ठेवा ना पाय दोन्ही बाजूला. नमस्कार, श्री आरोग्यममध्ये आपलं स्वागत आहे. श्री आरोग्यम कांस्य थाळी फूट मसाज थेरपी, ह्याच्यामध्ये आपण पूर्णतः ही आयुर्वेदिक थेरपी आहे. ह्याच्यामध्ये आपण जो काही कांस्य वापरलेला आहे हे प्युअर कांस्य आहे. ह्याचा आपण लॅब टेस्ट सर्टिफिकेशन प्रोव्हाइड करतो. सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा व्यवसाय मार्केटमध्ये केला जातो, ज्याच्यामध्ये गृहिणी एक मिनिमम तीस ते चाळीस हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून खूप चांगल्या पद्धतीचा बिझनेस करू शकतात. त्यासाठी आम्ही हे बेसिकली प्रमोट करतो. आणि याच्यामध्ये जे कास्याचं कास्य आहे हे प्युअर वापरलेलं आहे. आपण हे बघू शकता, सोळा इंचाचा थाळा आहे, सहा इंचाची वाटी आहे, ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने मसाज होतो. हे थकलेले पाय आहेत तुमचे, पायांना सूज आहे, मायग्रेनसारखे त्रास आहेत किंवा पोटाचे काही विकार आहेत, ह्या सर्वांवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. वात, पित्त, कफ त्रयदोषांचं संतुलन करतं आणि शरीरामधून टॉक्सिन्स तुम्ही बघू शकता, हे पूर्ण काळे काळा आत्ताच जस्ट चालू झालेलं आहे, पण संपस्तोपर्यंत दहा मिनिटामध्ये पूर्ण टॉक्सिन्स यांच्या शरीरामधून ते काढायचं काम करतं. रोजच्या जीवनामध्ये डे टू डे लाईफमध्ये आपण ज्यावेळेस ह्या प्रकारचा मसाज करतो तर आपल्याला पुढे जाऊन ज्या काही व्याधी होणार आहे तर त्यांच्यावरती चांगल्या चांगल्या प्रकारे नियंत्रण आपल्याला घेता येत आहे. त्यांना हे मसाज करत असताना आपल्या पा तळपायामध्ये ॲक्युप्रेशर पॉईंट्स आलेले असतात, तर हे प्रेशराईज झाल्यामुळे पूर्ण शरीरामध्ये जे रक्त, ब्लड सर्क्युलेशन आपण ज्याला म्हणतो, तर ते चांगल्या पद्धतीने होतं. आणि ह्या हा जो ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह झाल्यामुळे बाकीच्या ज्या व्याधी आहेत शरीरामधल्या त्या चांगल्या प्रकारे हे होतात. ताई, सेंटरवरती पाय ठेवा, दोन्ही वाटीवरती. तुम्ही इथे बघू शकताय ताईंच्या पायातून एकदम काळ्या काळ्या प्रकारचं टॉक्सिन्स शरीरामधून पूर्ण येता येते. हे लहान मुलांसाठी पण खूप चांगलं आहे. लहान मुलांचा किंवा आपलाही स्क्रीन टाईम खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आज प्रत्येकाचा स्क्रीन टाईम दोन ते तीन तासात झाला आहे, तर डोळ्यांचं आरोग्य चांगलं कशा प्रकारे ठेवलं जाईल, तर हे कास्य थाळी फूट मसाज तुम्ही घरीसुद्धा करू शकता. त्याच्यासाठी आमच्याकडे एक हे छोटं मॉडेल अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये ते तेरा इंचाचा थाळा आहे आणि खूप छोटं मॉडेल आहे, ज्या घरच्या घरी तुम्ही वापरू शकता आणि फक्त आणि फक्त बावीस हजारामध्ये अवेलेबल आहे. ॲमेझॉनवरती आम्ही आहोत, फ्लिपकार्टवरती आहोत आणि तुम्ही आमच्या वेबसाईटवरती सुद्धा जाऊन हे परचेस करू शकता. श्री आरोग्यम डॉट कॉम ह्या डॉट इन ह्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन हे सर्च करू शकता. आमच्या श्री आरोग्यमला तुम्ही धन भेट दिली त्याबद्दल धन्यवाद. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याण्णव अकरा ब्याऐंशी, nine nine two two nine four one one eight two. तुम्ही आमच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. आमचं इन्स्टा पेज आहे, त्याच्यावरतीही आमच्या खूप साऱ्या जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे आमचे कस्टमर्स आहेत त्यांनी ह्या सर्व व्हिडिओज त्यांचे अपलोड केलेले आहेत, त्यांना कशाप्रकारे फायदा झाला आहे. तर नक्की तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल असेल किंवा इन्स्टा चॅनल असेल श्री आरोग्यम केअर याला भेट द्या आणि तुम्हीही तुमचं जे दैनंदिन आरोग्य आहे तर ते चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. अतिशय सुंदररित्या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला यांना माहिती दिली त्याबद्दल यांचे मनापासून आभार मानतो. आणि प्रत्यक्षात ज्यांनी याचा लाभ घेतला त्यांना कसं वाटतंय हे जाणून घेऊया आपण. तर आता आपण हे करताय, कसं वाटतंय आपल्याला हे चालू असताना?
एकदम छान वाटत आहे. सुरुवातीला खूप गुदगुले होत होत्या, आता एकदम नॉर्मल वाटत आहे आणि बरीचशी उष्णता कमी झाली.
हां
ते तापलेलं आहे पूर्ण, त्याच्यामुळे आमच्या शरीरातलं क- उष्णतामान कमी झालं असं वाटत आहे थोडं.
हां म्हणजे हे ह्याच्या अगोदर तुम्ही ह्याचा उपयोग कवा केलेला होता का?
कधीच नाही, फर्स्ट टाईमला मी आता या ठिकाणी आलेले आहे.
हां. हे करत असताना नेमकं काय जाणवतंय तुम्हाला हे करत असताना?
ॲक्युप्रेशरसारखं वाटत आहे पायाला, तळपायाला ॲक्युप्रेशर होत आहे आणि छान वाटत आहे एकदम. पायाला आरामदायी आहे असं हे साहित्य आहे, छान वाटत आहे.
तर याचबरोबर पलीकडल्या खुर्चीवरती देखील बसलेले आहेत, त्यांना जाणून घेऊया काय वाटतंय. आणि ह्यांच्यापेक्षा त्यांच्या ते ते जी थाळी आहे पूर्णपणे ब्लॅक झालेली आहे, पूर्ण काळवटलेली आहे. तर थेट आपण त्यांनाच विचारूया काय वाटलं आणि कशा पद्धतीने त्यांना आता काय जाणवलं.
मला खूपच चांगलं वाटलेलं आहे. हे मी बघितलं होतं ॲक्च्युली की काय आहे उष्णता काढून घेण्याचं यंत्र. आज मी इथे महोत्सवमध्ये आली आणि पहिल्यांदाच बघितल्या बघितल्या मी माझ्या आईला मी बोललं की आपल्याला हे करायचंच आहे आणि मला माझा हा पहिला अनुभव आहे. खूप चांगलं वाटतं आहे, पायाला पण खूप चांगलं वाटतं आहे, उष्णता खेचून गेल्यासारखं वाटतं आहे, रिलीफ मिळाला आहे, रिलॅक्स वाटतं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पायाने किती उष्णता खेचली आहे, काळं झालं आहे पूर्ण ते थाळी. खूप चांगलं वाटतं आहे, माझा पहिला अनुभव खूप चांगला आला आहे.
हां, म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही असं हे
मी हे फक्त रील्स आणि यूट्यूबला वगैरे बघितलं होतं, हे आलं आहे नवीन बाजारामध्ये, पण कधी करायचा चान्स नव्हता मिळाला, कधी दिसलं नव्हतं. आज दिसलं तर प पहिले पटकन आम्ही हे अनुभव घेतला याचा.
म्हणजे ह्याचं अगोदर तुम्ही फक्त व्हिडिओ मार्फत फक्त पाहिलेलं, पण ह्याचा आनंद आज प्रत्यक्षात घेता या.
हो हो, आजच घेतोय आम्ही आनंद आणि खूप छान वाटतंय, रिलॅक्स वाटतं एकदम.
काय सांगाल आपल्या यूट्यूबद्वारे जर हे पब्लिक पाहतायत, व्ह्यूवर पाहतायत, तर ह्यांना आपण ह्याचा आनंद घेण्यासाठी प प्रवृत्त कराल का?
हा, नक्कीच करेन, कारण ह्याचा खूप चांगला अनुभव मी पण श लोकांकडून ऐकलं होतं, आज करतीये, अनुभवतीये, खूप चांगलं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय, उष्णता पूर्ण बघू शकता माझी खेचून घेतल्यासारखी वाटते आणि चांगला अनुभव आहे.
आणि आपण Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती ही सर्व माहिती पाहिली आणि या ठिकाणी पाहू शकताय पूर्णपणे ही थाळी पूर्ण काळवंडलेली आहे, जसं की त्याला कोळशाचा आकार आहे, एखाद्या अ, ह्याच्यातमध्ये आकार ऑइल ओतल्यानंतर बैलगाडीला वंगाण ज्या प्रकारे टाकलं जातं त्याप्रमाणे ही थाळी झालेली आहे. परंतु या थाळीला एवढा इफेक्टिव्हपणा त्या थाळी इतका आलेला नाही आहे, पण यांना देखील त्याप्रमाणे अ, अनुभव आलेला आहे. तर काय सांगाल, त्या उष्ण त्यांच्यात आणि तुमच्यात काय फरक आहे थाळीमध्ये आता?
माझ्यातील उष्णता कमी गेलेली दिसत आहे, तिची जास्त उष्णता गेलेली
हं.
मला उष्णतेचाच त्रास आहे ऑलरेडी.
दिसत आहे. हं.
मला उष्णतेचा त्रास असल्यामुळं हे बघू शकता माझं कसं उष्णता खेचून घेते थाळी, त्याच्यामुळं आईच्या कम्पॅरिझनमध्ये माझी थाळी जास्त ब्लॅक आहे.
तुम्ही तर म्हणताय तुम्हाला उष्णतेचा जास्त त्रास आहे, तर उष्णता हा बाहेर निघण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी तुम्ही दुसरा काय उपाय करता का?
हां, उष्णता खेचायचा दुसरा उपाय तर मी करते, माझं जे आहे आवळा वगैरे ज्यूस वगैरे ते तर घेते, पण हे जे कांस्य थाळीचा जो प्रकार आहे तो पू पूर्वीपासून चाल चालत आलेला आहे. बघा आपले पूर्वज असतात.